वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरीचा वर्धापन दिन सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली. आज सातेरीच्या मंदिरात वेंगुर्ल्याचा हापूस आंब्याची सजावट करण्यात आली. संपूर्ण सातेरी मंदिराला वेगवेगळ्या जातीच्या आंब्यांची सजावट करण्यात आली. त्याचबरोबर आंब्याच्या आकाराची फुलांची सजावट केल्याने संपूर्ण मंदिर परिसर हा आंब्याच्या सजावटीनं सजला आहे. सातेरीचा वर्धापन दिन सोहळा कार्यक्रम पुढील तीन दिवस चालणार आहे. आज मंदिरात हजारो आंब्यांची सजावट पूजा बांधण्यात आली.